सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महाकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
नमस्कार, kkmarathinews नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा महत्त्वाचा विषय आहे, 2 दिवसांपूर्वी माजी खासदार sanjaykakapatil यांनी तासगावमध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा म्हणजे बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये त्यांनी आता पक्ष नसला तरी चालेल, विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवायची असे जाहीर केले. महत्त्वाचा मुद्दा असा आहे आजचा, sanjaykakaंचा भाजपला व राष्ट्रवादीला दे धक्का. त्या अनुषंगाने आपली आजची भेट होत आहे. माजी खासदार sanjaykakapatil यांनी 2014च्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून भरघोस मतांनी यश मिळवले, खासदार झाले, भारतीय जनता पार्टीचे ते खासदार झाले. त्यानंतर 2019च्या निवडणुकीमध्ये देखील पुन्हा एकदा संजय काकांनी यश मिळवले, भारतीय जनता पार्टीचे ते दुसऱ्यांदा खासदार झाले. सलग 10 वर्षे ते भारतीय जनता पार्टीचे खासदार होते. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी 10 वर्ष उत्कृष्टरित्या कामगिरी केली. असे पक्षाचे काही संदेश असतील किंवा पक्षाची विविध कामे असतील ती त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवली, अनेक योजना जनतेपर्यंत आणल्या, त्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी संजय काकांनी प्रयत्न केले. गेल्या 10 वर्षाच्या कालावधीत त्यांची कामगिरी खासदार म्हणून उत्कृष्ट राहिली भारतीय जनता पार्टीमध्ये. त्यानंतर त्यांनी काही महिन्यांपूर्वी, म्हणजे एक वर्ष होऊन गेले असेल, विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्यांनी लोकसभा निवडणूक झाल्यानंतर त्यामध्ये पराभूत झाल्यानंतर त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये त्यांनी जाहीरपणे मुंबईत प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळवली. राष्ट्रवादीचे ते उमेदवार म्हणून उभे राहिले, परंतु त्यांच्या काही कारणाने असेल त्यांचा पराभव झाला. त्यावर सध्या आता आपण बोलायचं नाही, कारण तो विषय झालेला आहे. भारतीय जनता पार्टी, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा दोन पार्ट्या संजय काकांनी त्यामध्ये काम केले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, त्यानंतर ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार होते. ते झाल्यानंतर sanjaykaka विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर त्यांनी कोणत्याही पक्षाची काही दिवस संपर्क केला नाही, ते कार्यरत राहिले नाहीत, थोडे दिवस पाठीमागे राहिले. त्याचा परिणाम थोडा थोडा होत गेला की त्यांच्या विरोधकांनी पक्षांतर्गत कुरघोड्या करून संजय काकांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश द्यायचा नाही यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि ते यशस्वी झाले. sanjaykaka यांनी राष्ट्रवादीमध्ये असताना भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी देखील सत्तेत होती, परंतु त्यांचे तिथं मन रमले नाही म्हणून ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा प्रयत्न करीत होते अशी चर्चा माध्यमांमध्ये आहे आणि त्यांनी वास्तवमध्ये प्रयत्न केलेले आहेत. महत्त्वाचा भाग, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झाला नाही. त्यांच्या राजकीय विरोधकांनी त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करू दिला नाही, ते आज अखेर यशस्वी झाले. त्यानंतर ते राष्ट्रवादीत होते, त्या राष्ट्रवादीला देखील त्यांनी सोडचिठ्ठी दिली, त्यांच्याशी ते संपर्कात राहिले नाहीत. दोन्ही विषय संजय काकांनी सोडून दिले. सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन संजय काकांची मनधरणी करून त्यांची विचाराची क्षमता वाढविण्याचे काम त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केले की sanjaykaka तुम्ही रस्त्यावर आले पाहिजे, sanjaykaka तुम्ही सर्वसामान्य माणसासाठी लढले पाहिजे, तुम्ही पुढे या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. अशा चर्चा या बैठकीमध्ये झाल्या, जाहीरपणे झाल्या. त्यामध्ये संजय काकांनी विचारपूर्वक, sanjaykaka असतील, त्यांचे चिरंजीव युवा नेते प्रभाकर बाबा पाटील असतील, ज्यांनी संजय काकांनी यापूर्वी अतिशय राजकारणात खस्ता खाल्लेल्या आहेत, अनेक पराभव पचवलेले आहेत, अनेक आघात त्यांच्यावर झालेले होते सत्तेच्या माध्यमातून, परंतु ते कशालाही आजपर्यंत डगमगले नाही. त्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे जाण्याचा त्यांनी प्रयत्न सोडून दिला. राष्ट्रवादीचा देखील विषय सोडून दिला. त्यांनी कणखरपणे निर्णय घेतला विकास आघाडी म्हणून स्वबळावर निवडणूक लढण्याचा. विकास आघाडी काय आहे किंवा काय नाही याचे विश्लेषण आपण नंतर करणार आहोत, परंतु विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला आहे, ते करणार आहेत, तशी त्यांनी जाहीर देखील केलेली आहे. जर संजय काकांनी विकास आघाडी म्हणून निवडणूक लढण्याचा जर निर्णय घेतलेला असेल तर आमच्या मते, या राजकीय तज्ज्ञांच्या मते, त्यांनी भारतीय जनता पार्टीला व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पार्टीला, यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला दे धक्का दिलेला आहे. त्यांनी धक्का देऊन हे सगळे विषय सोडून देऊन स्वबळावर निवडणूक लढण्याची जाहीर केलेली आहे. संजय काकांचा हा निर्णय धाडसी म्हणावा लागेल. सत्तेच्या विरोधात sanjaykaka लढणार आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीला दे धक्का म्हणण्यापाठीमागील कारण आहे, तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये माजी खासदार sanjaykakapatil यांचा एक मोठा गट राजकीय पटलावर कार्यरत होता आणि आहे. जर sanjaykaka या दोन पक्षातून बाहेर पडलेले आहेत तर या दोन पक्षांची अवस्था जी आहे ती आपल्याला माहीत आहे. ती काही फारशी वाईट नाही आहे, परंतु तितके प्राबल्य त्यांचे नाही आहे, तितकी प्रभावशाली ताकद त्यांची नाही आहे की जेणेकरून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती या निवडणुका असतील, हे ताकदीनं लढतील, कारण ते सत्तेत आहेत. परंतु जे महत्त्वाचे घटक होते, जे महत्त्वाचे प्रमुख पदाधिकारी होते, ज्या त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये, त्या त्या पंचायत समिती गटामध्ये, अनेक ग्रामपंचायतींमध्ये संजय काकांचे पदाधिकारी कार्यरत होते, ते सर्वजण ह्या पार्टीमधून निघून गेलेले आहेत. ते आता विकास आघाडीसोबत जाणार आहेत. त्यामुळेच या दोन पार्ट्यांना संजय काकांनी धक्का दिलाय असंच म्हणावं लागेल. जिल्हा परिषद निवडणुका असतील, जिल्हा परिषदेचे आजी माजी पदाधिकारी असतील, पंचायत समितीचे माजी पदाधिकारी असतील, तासगाव कवठे महांकाळ तालुक्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याचबरोबर सोसायटी आहे, सोसायटीमधील सर्व पदाधिकारी व संजय काकांवर प्रेम करणारे हे मतदार हे या दोन पार्टींपासून लांब गेलेले आहेत, कारण ते संजय काकांच्या विचारासोबत जाणार आहेत असे त्यांनी जाहीर केलेले आहे. कवठे महांकाळ तालुक्याच्या राजकारणात माजी मंत्री अजितराव घोरपडे यांचा जसा प्रभाव आहे ताकदीशाली गट आहे. ते कोणत्या पक्षात गेले तर त्या पक्षाची ताकद वाढते. त्याप्रमाणे तासगाव तालुक्यात संजय काकांचा गट आहे. sanjaykaka ज्या पक्षात जातील त्या ठिकाणी त्यांची ताकद वाढते, त्या पक्षाची ताकद वाढते, हे सत्य आहे. त्यांची ताकद आहे तर आहेच, परंतु संजय काकांनी हा घेतलेला धाडसी निर्णय हा त्यांच्या पूर्वीच्या काळात घेऊन जाणारा संजय काका नाही. संजय काकांचे यापूर्वीचे जे आंदोलनं झाली, जे विविध लढाई त्यांनी दिले ते यशस्वी होते. त्यामध्ये लोकांचे अतोनात भरपूर प्रेम संजय काकांनी मिळवले. त्या प्रेमाच्या आधारावरच sanjaykaka जिल्ह्याचे खासदार झाले. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघापुरते मर्यादित न राहता sanjaykaka आता जिल्ह्यामध्ये आपली व्याप्ती वाढवणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी आमच्याकडे आहे. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी आल्या त्या प्रश्नावर संजय काकांनी 14 ऑक्टोबर रोजी आंदोलन उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तासगावमध्ये संजय काकांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन होणार आहे. 1995 ते 97 या दरम्यान संजय काकांनी विविध आंदोलने उभे केली. त्यावेळी sanjaykaka संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला आले. ते इतके मोठे आंदोलन त्यांनी त्यावेळी उभा केलेले होते, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे होते. त्याच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुन्हा एकदा sanjaykaka 14 तारखेला सत्ताधाऱ्यांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी चक्काजाम आंदोलन करणार आहेत. म्हणजे रस्त्यावर उतरणार आहेत, रस्त्यावर बसणार आहेत, रस्त्यावर ठिय्या मांडणार आहेत. त्यांनी कशाचीही तमा बाळगणे, भीती बाळगणे त्यांनी बंद केलेलं आहे. त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांनी विकास आघाडी जाहीर केल्यानंतर त्या बैठकीमध्ये स्पष्टपणे जाहीर केलेले आहे की मी कशालाही घाबरणारा माणूस नाही. ज्यांना कोंबड्या उठत नाही त्यांना मी घाबरेन का, असा संजय काकांचा इशारा होता. तो कोणाला होता हे राजकीय तज्ज्ञांना समजलेलेच आहे, सर्वांना समजलेलेच आहे. तुर्तास संजय काकांनी भाजपला व राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन स्वतःची विकास आघाडी स्थापन करण्याचा घेतलेला निर्णय हा त्यांच्यासाठी भविष्यकाळात कितपत योग्य असेल, या भागातील नागरिक म्हणजे मतदार त्यांना किती प्रतिसाद देत आहेत आपण पुढे पाहायचे आहे. परंतु sanjaykakani या दोन पक्षांना धक्का दिलेला आहे. KK Marathi news नेटवर्कमध्ये कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ.